पुण्याचे गणपती म्हणलं की दगडूशेठ, मानाचे पाच गणपती, बाबू गेनू, मंडई, भाऊ रंगारी हीच नावं आणि यांचे देखावे डोळ्यांसमोर येतात. हेच मुंबईचे गणपती म्हणलं की लालबागचा राजा, Chinchpokali चा चिंतामणी, मुंबईचा राजा ही मंडळ आणि त्यांचे कित्येक फूट उंच गणपती आठवतात. पुण्याचे गणपती म्हणजे देखावे आणि मुंबईचे गणपती म्हणजे उंची, हे कित्येक वर्षांपासून पक्क असलेलं समीकरण. पण मुंबईतलं एक मंडळ असं आहे जे ओळखलं जातं ते देखाव्यांमुळे, आणि आत्तापासून नाही तर अगदी 80-90च्या दशकापासून. टिळकनगरच्या या sahyadri krida मंडळाचा इतिहास जसा देखाव्यांमुळे लक्षात राहतो, तसाच मंडळाशी अनेकदा जोडल्या गेलेल्या एका नावामुळेही. ते नाव म्हणजे chhota rajan. मुंबईच्या अंडरवर्ल्डमधले गुंड जितके घातकी होते तितकेच भाविक आणि धार्मिक सुद्धा. सगळी दुनिया आपली शत्रू आहे आणि आपल्याला तारणारा फक्त देवच आहे, हे कित्येक डॉन लोकांच्या डोक्यात फिट बसलं होतं. मुंबई अंडरवर्ल्डचे अभ्यासक एस हुसेन झैदी यांनी आपल्या भायखळा ते बँकॉक या पुस्तकात डॉन लोकांच्या उत्सवप्रियतेबद्दल बरंच काही लिहून ठेवले. डॉन लोकांमध्ये देवाधर्माच्या कारणावरून अनेकदा स्पर्धा लागायची, पण यात सगळ्यात आघाडीवर होता varadarajan mudaliar उर्फ वरदाभाई. वरदानं माटुंगा स्टेशनजवळ मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केली. त्याच्या मंडळाचं लाइटिंगचं डेकोरेशन बघायला गर्दी व्हायची. अगदी आज लालबागच्या राजाच्या दर्शनाला होते तशी. पण सोबतच मोठमोठे नेते, सेलिब्रिटी वरदाच्या गणपतीला हजेरी लावायचे. 1982 मध्ये अमिताभ आजारी असताना जया बच्चनही या गणपतीला प्रार्थना करण्यासाठी यायची. पण या गणपतीबद्दल दोन फेमस किस्से आहेत. सुरुवातीला गणपतीचा मंडप अगदी छोटा होता, पण जसजसा वरदराजन मोठा झाला तसा तसा मंडपाचा आकार वाढत गेला. पण जेव्हा पोलीस आयुक्त YC Pawar यांनी वरदाभोवतीचं जाळं आवळलं तेव्हा मंडपाची साईज 100 फूट करण्यात आली. वरदाराजांचा दबदबा कमी होत चाललाय याची ती खूण होती. त्या वर्षानंतर वरदानं मुंबई सोडली आणि चेन्नईत त्याचा मृत्यू झाला. अरुण गवळीच्या दगडी चाळीत आजही मोठ्या जल्लोषात नवरात्रोत्सव साजरा होतो. पण जेव्हा अंडरवर्ल्डचं वातावरण गरम होतं तेव्हा पोलिसांनी हस्तक्षेप करत त्याला मंडपाचा आकार कमी करायला लावला. रात्री 10 नंतर गाणी लावायची नाहीत अशी ताकीदही दिली. मुंबईत आणखी एक डॉन होता जो गणेशोत्सव उत्साहात साजरा करायचा, तो म्हणजे राजन अण्णा नायर उर्फ बडा राजन. टिळकनगरमध्ये होणाऱ्या बडा राजनच्या गणेशोत्सवाला गर्दीही मोठ्या प्रमाणात व्हायची. बडा राजनच्या मृत्यूचा बदला घेऊन त्याच्या टोळीचा राजा बनला chhota rajan. तिकीटं ब्लॅक करणाऱ्या राजननं सगळ्या मुंबईवर वर्चस्व निर्माण केलं होतं. 1987 मध्ये राजन आणि दाऊदची हात मिळवणी झाली तेव्हा राजननं सगळ्यात आधी या टिळकनगरच्या गणपतीची पूजा केली. राजनने या मंडळाची सूत्र हाती घेतली आणि सगळ्या मुंबईत कुणीच करत नसेल असा देखावा साकारायला सुरुवात केली.
टिळकनगरच्या या सह्याद्री क्रीडा मंडळानं भारतातल्या वेगवेगळ्या मंदिराचे सेट्स उभारले. कोलकात्याचं दक्षिणेश्वर काली मंदिर, राजस्थानचं रांकापूर जैन मंदिर, हम्पीचं विठ्ठल मंदिर, अजिंठा वेरूळ, शनिवारवाडा, म्हैसूरचं पॅलेस अशा कित्येक वास्तू टिळकनगरात उभ्या राहिल्या. त्या काळी या डेकोरेशनसाठी 50 ते 60 लाख रुपये खर्च यायचा असं सांगण्यात येतं. देखावा परफेक्ट असावा याची जबाबदारी बॉलिवूडच्या मोठमोठ्या सेट डिझायनर्सकडे दिली जायची. मंडळाचे कार्यकर्ते आणि डेकोरेशन बनवणारे यांची स्टडी टूरही काढली जायची. पुढे जाऊन हे देखावे मंदिरांच्या पलीकडे जाऊन डिझनीलँड, चित्रनगरी, कुंफू पांडा गार्डन अशीही झाली. दरवर्षी या गणपती मंडळाबद्दल दोन गोष्टी वाढत चालल्या होत्या. एक म्हणजे खर्च आणि दुसरं म्हणजे मंडपाचा आकार. पुढे छोटा राजन दुबईला गेला तरी त्यानं गणेशोत्सवात काहीच कमी पडणार नाही याची काळजी घेतली असं सांगितलं जातं. टिळकनगरच्या गणपतीची महाराष्ट्रभर चर्चा होणं कायम होतं. राजन इथं नसला तरी खर्च मात्र लाखोंमध्येच व्हायचा. बॉलिवूडच्या सेलिब्रिटींपासून बड्या राजकीय नेत्यांपर्यंत सगळेजण या गणपतीला हजेरी लावत होते, आजही लावतात. यावर्षी मंडळानं जुन्याच जागी उभारलेल्या हरेकृष्ण मंदिर आणि वृंदावन गार्डनची चर्चा होती. आजही मंडळानं शान जपली असली तरी एस हुसेन झैदी लिहितात, टिळकनगरच्या रहिवाशांकडून मिळालेल्या वर्गणीवर देखावे उभारले जातात असं कार्यकर्ते भासवायचे. पण राजन आपल्या गणेशोत्सवात कसलीही कमी पडू देत नसायचं. 1990च्या सुमाराला टिळकनगरच्या मंडपाच्या भिंतीवर छोटा राजनची आद्याक्षरं मिरवली जायची. इतकी क्रेज राजनची होती. पुढे पोलिसांनी गुंडांना गुंडाळण्याची मोहीम आखली आणि ही पद्धत बंद करण्यात आली. 2003 साली मंडपाचा आकार नियमापेक्षा मोठा असल्यानं पोलिसांनी त्याचा काही भाग कमी करायला लावला होता. तेव्हा एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं होतं की मंडपाचा आकार लहान झाला याचा अर्थ राजनचा दबदबा कमी झाला. त्यावेळी टाइम्स ऑफ इंडियाच्या एका बातमीचा मथळा होता की राजनच्या गणपती शक्ती प्रदर्शनात घट. या बातमीत म्हणलं होतं की टिळकनगरच्या गणेशोत्सवावर 30 लाख रुपये खर्च करण्यात येतो. यावर मुंबई न्यायालयाचे न्यायाधीश AP Bangale यांनी स्वतःहून गणेशोत्सवासाठी पैसे कुठून येतात याचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यात छोटा राजन आणि sahyadri krida mandal यात काहीही कनेक्शन असल्याचं आढळून आलं नव्हतं. पुढे दाऊद विरुद्ध राजन संघर्ष सुरू झाल्यावर चेंबूरचे बांधकाम व्यावसायिक omprakash kukreja यांची हत्या झाली. कुकरेजा छोटा राजनच्या गणेशोत्सवाला 50 लाख रुपये वर्गणी द्यायचे अशी तेव्हा चर्चा होती. छोट्या शकीलनं कुकरेजांना मारलं तेव्हा राजनची आर्थिक रसद तुटेल आणि त्याचा राजनच्या गणेशोत्सवावर परिणाम होईल असा अंदाज होता, पण तो साफ चुकीचा ठरला. त्या वर्षीचा गणेशोत्सवही नेहमीच्याच उत्साहात झाला. राजनच्या मंडपाचा आकार कमी करून त्याला इशारा देणं जमलं ते फक्त YC Pawar आणि GR Khairnar या जिगरबाज अधिकाऱ्यांनाच.